इतिहास स्वतःला पुन्हा पुन्हा पुनरावृत्त करतो असं आपण नेहमी ऐकतो आणि शेअर बाजारात हे अगदी ठळकपणे दिसून येतं. दर काही वर्षांनी बाजारात एक ठराविक सायकल दिसते. उत्साह, तेजी, मग स्थिरता आणि नंतर निराशा. सध्या बाजारात तसाच एक टप्पा चालू आहे. मागील वर्षाच्या तुलनेत इक्विटी म्युच्युअल फंडामधील गुंतवणूक जवळपास 40%नी कमी झाली आहे. म्हणजेच लोकांच्या इक्विटी मार्केटवरील विश्वास काहीसा डळमळीत झाला आहे. सप्टेंबर 2024 मध्ये बाजाराने ऑल टाइम हाय गाठला होता. त्यानंतर जवळपास 2 वर्ष झाली, पण निर्देशांक अजूनही त्याच पातळीभोवती फिरताना दिसतोय. या 2 वर्षात अनेक गुंतवणूकदारांना फारसा परतावा मिळालेला नाही. कुठेतरी दुसरीकडे पैसे गुंतवले असते तर कदाचित जास्त फायदा झाला असता असं अनेक लोकांना वाटतं. डेटाकडे पाहिलं तर चित्र स्पष्ट होतं की 2025च्या जुलै महिन्यात इक्विटी फंडामध्ये सुमारे 42,000 कोटी रुपयांचा इन्फ्लो होता. पण 2026च्या सुरुवातीला हा आकडा घसरून 24,000 कोटींवर आला, म्हणजेच मोठी घट. या घटीमुळे शेअर बाजारात काही फायदा नाही अशा चर्चा सर्वसामान्य गुंतवणूकदारांमध्ये वाढल्या होत्या. गुंतवणूकदार साधारण दोन प्रकारचे असतात: मोठे संस्थात्मक गुंतवणूकदार आणि आपल्यासारखे किरकोळ म्हणजे रिटेल गुंतवणूकदार. कोविडनंतर बाजार झपाट्याने वाढला. NIFTY 50 8,000 9,000 पासून थेट 15,000 ते 20,000 पर्यंत गेला. अनेकांनी अल्पावधीत दुप्पट तिप्पट पैसे कमवले. एकाने कमवलेला पाहून 100 लोक आले, शंभरांनी कमवलेला पाहून हजारो लोक बाजारात उतरले. पण गेली 2 वर्षे बाजार रेंज बाउंडमध्ये आहे. 26,000च्या आसपास गेलेला इंडेक्स पुन्हा तिथेच फिरतोय. थोडीशी चांगली बातमी आली की 100-200 पॉईंट वाढ होते आणि मग लगेच प्रॉफिट बुकिंग करतात. परिणाम, बाजारात स्थिरता आणि कंटाळवाणेपणा पुन्हा चालूच राहतो. गुंतवणूकदारांचा संयम सुटू लागला आहे. नवीन फंड्स ऑफर्स म्हणजे NFO मध्येही मोठी घट झाली आहे. मागील वर्षी 10 नवीन योजना आल्या आणि सुमारे 9,000 कोटींची गुंतवणूक झाली आणि यंदा फक्त 4 योजना आल्या आणि एकूण गुंतवणूक फक्त 800 कोटींची होती. यावरून गुंतवणूकदारांचा कमी झालेला उत्साह स्पष्ट दिसतो. पूर्वी मिड कॅप, स्मॉल कॅप आणि सेक्टरल फंडची लाट होती. आता पॅसिव्ह आणि इंडेक्स फंडाकडे वळण वाढलं आहे. दरम्यान सोन्याने मात्र चमक दाखवली आहे. विशेषतः गोल्ड ETF मध्ये मोठ्या प्रमाणावर पैसा आला आहे. शेअर बाजार अनिश्चित असताना लोक सोन्याकडे सुरक्षित पर्याय म्हणून पाहतात. पण इथेही एक गोष्ट लक्षात घ्या, बहुतेक किरकोळ गुंतवणूकदार म्हणजे रिटेल इन्व्हेस्टर तेजीच्या शेवटी प्रवेश करतात. जेव्हा सोनं 4 लाखांच्या आसपास होतं तेव्हा 5 ते 6 लाखांची चर्चा सुरू झाल्या होत्या. तेव्हा बरेच लोक गुंतले, पण मोठे गुंतवणूकदार तेव्हा बाहेर पडाले. परिणामी लहान गुंतवणूकदारांना अपेक्षित परतावा मिळाला नाही. मात्र या सगळ्या परिस्थितीत एक घटक बाजाराला आधार देतो, SIP. दरमहा सुमारे 30,000 ते 31,000 कोटी रुपये SIP मार्गे बाजारात येतात आणि हा प्रवाह सातत्याने वाढतोय. त्यामुळे बाजार पूर्णपणे कोसळलेला नाही. SIP गुंतवणूकदार घाबरलेले नाही, कारण त्यांचा दृष्टिकोन दीर्घकालीन असतो. खरं तर गुंतवणूक म्हणजे किमान 10 वर्षांचा विचार. 2 ते 3 वर्षात मोठा परतावा मिळेल अशी अपेक्षा ठेवणं म्हणजे थोडा सट्टेबाजी सारखंच आहे. 2008, 2016, 2020 प्रत्येक वेळी बाजार कोसळल्यावर लोकांनी म्हटलं की आता शेअर बाजार संपला, पण प्रत्येक वेळी बाजार परत उभा राहिला. सध्या जागतिक घडामोडीचाही परिणाम दिसतोय. डोनाल्ड ट्रम्प यांच्या धोरणाबाबत येणाऱ्या बातम्या बाजारात चढ उतार घडवतात. आंतरराष्ट्रीय टॅरिफ, युद्ध, निवडणुका या सर्व गोष्टी अल्पकालीन स्थिरता निर्माण करतात, पण दीर्घकालीन दृष्टीने भारतासारखा वाढता देश मजबूतच राहतो. भारताची अर्थव्यवस्था वाढीच्या मार्गावर आहे. परदेशी गुंतवणूकदार म्हणजेच FII काही काळ बाहेर गेले होते, पण परत येऊ लागले आहेत.
ही माहिती उशिरा समोर येते, पण बाजार आधीच त्यांचा अंदाज घेत असतो. त्यामुळे अल्पकालीन बातम्यांवर प्रतिक्रिया देण्यापेक्षा दीर्घकालीन चित्र पाहणं महत्त्वाचं आहे. लमसम गुंतवणूक करणाऱ्यांनी थोडी सावधगिरी बाळगावी. एकाच वेळी मोठी रक्कम टाकण्यापेक्षा टप्प्याटप्प्याने SIP पद्धतीने गुंतवणूक करणं योग्य ठरू शकते, कारण सध्याच्या बाजारात अनिश्चितता जास्त आहे. पोर्टफोलिओ डायव्हर्सिफिकेशन देखील आवश्यक आहे. शेअर बाजार अनिश्चित असेल तर सोनं चांगली कामगिरी करतं. बाजार तेजीत असेल तर इक्विटी वर चढते. दोन्हीचं संतुलन महत्त्वाचं आहे. फक्त सोनं किंवा फक्त शेअर्स असा अतिरेक टाळावा. इन कन्क्लुजन, 40% घट ही घाबरण्याचे कारण असू शकते, पण इतिहास सांगतो की अशा टप्प्यानंतर पुढील तेजीत सुरुवात होते. संयम, शिस्त, दीर्घकालीन दृष्टिकोन हेच यशाचे सूत्र आहे. SIP सुरू ठेवणाऱ्यांनी घाबरू नये. 10 वर्षांचा कालावधी ठेवून गुंतवणूक केली तर संपत्ती निर्माण होते. बाजार वरखाली होणार आहे, पण दीर्घकाळात मजबूत अर्थव्यवस्था आणि शिस्तबद्ध गुंतवणूक यामुळे सकारात्मक परिणाम मिळण्याची शक्यता जास्त असते. शेवटी गुंतवणूक ही भावनेवर नव्हे तर धोरणावर आधारित असावी. बाजार सध्या स्थिर वाटत असला तरी पुढील चक्र सुरू होईल हे कुणालाच ठाऊक नाही. म्हणूनच घाई गडबड न करता विचारपूर्वक आणि दीर्घकालीन उद्दिष्टासह गुंतवणूक करणेच योग्य आहे. So thanks for watching this video. Please like, share, subscribe. This is Ashish for.